तरी बरे नाशिले घरे थुंकून या. तुका म्हणे न होती न होती कोणी एक चक्रपाणी वाचून या. तुकाराम महाराज म्हणतात, जन हे सुख सुख जन फक्त हे सुखाचं नाही. जन जर सुख कोणाला काही दिलं घेतलं तरच त्याला ते चांगलं वाटतं. दिलं घेतलं नाही तर काय बायको असो नाही तर त्याचा काही उपयोग नाही. बाईल म्हणते खरे नाशिले घरे थुंकून या. बाईल म्हणे खरे मरता तरी बरे नाशिले घरे थुंकून या. स्वतःची आपली पत्नी बायको जरी असते, आपण म्हातारा झालो, म्हातारा झालो म्हणजे साऱ्या घरातले लोक त्याचा तिरस्कार करतात, त्या त्याला बरं सुद्धा कोणी पाहत नाही असं. तर त्याची परिस्थिती फार अवघड असते. त्याच्यावर तुम्हाला एक दृष्टांत सांगतो. एक राजा होता. राजाने राजा राजाने खूप संपत्ती कमवली, भरपूर श्रीमंत झाला. पण त्याचा पुढं जो वयोवृद्ध झाला, त्याचं शंभर वर्ष नव्वद ऐंशी वर्ष आयुष्य झालं. आणि मग तो म्हातारा झाल्यानंतर त्या मुलाने काय सांगितलं त्यांना, ते म्हणजे दादा तुम्ही आता आमच्या प्रपंचाच्या भानगडीत पडू नका, तुम्ही आपलं जेवण करा आणि घरची राखण करीत बसा, बाकीच्या तुम्ही पंचायती करायची नाही, असं त्या मुलाने त्या बापाला सांगितलं. मग ते म्हातारा आपलं जेवण करून बसलं काय. मग असं त्यांचा दररोजचा जो क्रम चालला. तर मग त्या त्याच्या मुलाला घरातून गृहमंत्र्यांनी उपदेश केला. गृहमंत्री मंत्र्यांनी सांगितलं की म्हणलं आता हा म्हातारा हा काय लवकर मरत नाही, आणि हा सकाळी जेवण केलं म्हणजे इथंच बसतो, हा याला काय मरण लवकर येणार नाही, आणि हा खोकतो, खोकला म्हणजे हा बेड केला म्हणजे खोक केलं बेड नाही का. तर यांची सोय आपल्या मसाल्याच्या सफरात करा नाही का. मसाल्या सफरात म्हणजे आपली ही साडी कमी जागी होती तो खोकला म्हणून तिकडे काय म्हणजे आम्ही त्यांना तिथं जेवण पोच करूया. पण गृहमंत्री म्हणजे तुम्हाला समजलं असेल कोण आहे गृहमंत्री नाही का. ते बरोबर मग ते म्हाताऱ्याला त्या सापरात नेऊन टाकलं, म्हाताऱ्याला सापरात नेऊन टाकलं चाललं. मग त्या त्या म्हाताऱ्याजवळ एक घंटा वाजली, घंटा ते मग ते घंटा वाजली तर जेवण, घंटा वाजली म्हणजे जेवण द्यायची, घंटा नाही वाजली म्हणजे भाकरी द्यायची, घंटा वाजली असा रोजचा नियम चालला. एक दिवस काय झालं, ते लहान मुलं खेळत खेळत त्या सफरात गेले, म्हाताऱ्याजवळ गेले. म्हाताऱ्या म्हणजे खेळले खेळले आणि ती घंटा तोडली, ते घंटा घेऊन घरी आली. घंटा घरी आली, घंटा पडली एका बाजूला. मला ते ते म्हाताऱ्याचे मुलं जे होते ते नोकरी नोकरी काम धंदा करून संध्याकाळी घरी आले. संध्याकाळी घरी आल्यानंतर त्यांनी त्यांच्या मंडळीला विचारलं, बाबा जेवले का?
गृहमंत्री.
ते बाबाची घंटीच नाही वाजल्या, आम्ही जेवण केलंच नाही. मग ते जरा गडबडे गडबडे आणि तिकडे त्या म्हशीनं सफरात गेले आणि ते जाऊन पाहतात तर बाबा मरून पडले. त्यांना जेवणच नाही, मरून पडल्यानंतर मग आता रीतिरिवाजाप्रमाणे ते रडायला लागले. गावातून गल्लीतले लोक जमले आणि त्यांचा ते विषय केला नियमाप्रमाणे आणि ते घरी आले. मग त्या म्हाताऱ्याने एवढं एष्टीत कमवून त्याने कधी स्वतःच्या पोटाला खाल्लं नाही, दान धर्म सुद्धा केला नाही, दान धर्म नाही केला, काही नाही केलं, काही नाही. आणि शेवटी त्याची परिस्थिती अशी नाही. असे काही माणसं असतात तर चिकू खर्च असा करीतच नाही. एक पाटील पाटील भाऊ होते, पाटील भाऊ आता आषाढी वारी, आपण आषाढी वारी चाललेलो आहे. आषाढी वारी निघाली. आषाढी वारी निघाल्यानंतर गावातील लोक त्या पोलीस म्हणजे पोलीस पाटील पोलीस पाटलाकडे गेले. म्हणजे पाटील चला पंढरपूरला आषाढी वारीला. ते बरोबर येतो नाही का, निघाले. मग पाटील पंढरपूरला आपल्या आपल्या दिंडीत आला आणि पंढरपुरात गेला. पंढरपुरात गेल्यानंतर चंद्रभागेचं स्नान केलं. चंद्रभागेत स्नान केलं, त्याला गंध लावला आणि तो तिथं बसला. मग आता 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 आपल्याला चंद्रभागेत पाहायला मिळते. त्या ठिकाणी ते वासुदेव आला, नाही का? वासुदेव आला म्हणजे वासुदेव म्हणजे टोपी टाळ आणि आळंदी मंदिरे, ते हो मंदिरे, पाहू पावला, नेमका बाबाला, पाटील बाबाला दान करा, असं देऊ हा आईच्या नावानं बापाच्या नावानं असं म्हणून मग त्या पाटलाजवळ आला. पाटलाजवळ आल्यानंतर ते पाटील त्या वासुदेवाकडे पाहते. ते पाटील आता पैसा द्या.
आता पाटील हा म्हणजे काही चिंगूस होता. ते हे वासुदेवा, आता माझ्याकडून पैसे राहिले नाही, तू आता खोलीवर ये. मी आज खोली घेतली त्यात आणि ते खोलीवर ये, तुला पैसे देतो. मग हा वासुदेव थांब गेला. हा पाटील गेला, स्नान बिन केलं आणि हा खोलीवर गेला. खोलीवर गेल्यानंतर पाटलाने लगेच आता घरी जाण्याकरता पिशी भरी भरायला लागला. तिला वासुदेवी त्याला पैसे द्यावं लागतो नाही का. पिशी भरायला लागलं, वासुदेवनी पाहिलं, वासुदेव लगेच तिला वासुदेव तिला आल्यानंतर याला पाहिलं पाटलांनी वासुदेव म्हणजे पाटील पैसा, अरे तुम्ही पैसा, अरे वासुदेवा वारी सारे पैसे खर्च झाले म्हणे, पैसा आता राहिलाच नाही, तू आता घरी ये म्हणे, आठ दिवसांनी तुला घरी पैसा दे. बरं म्हणे घरी. मग हे वासुदेव गेले मार्ग. वासुदेव नंतर हा पाटीलला मी एसटी धरली आणि हा घरी आला. चार सहा दिवस गेल्यानंतर हा वासुदेव ध्यान धरून घरी आला. घरी आल्यानंतर पाटील आणि पाटलीन असे दारात बसले होते. दारात बसले होते असं वासुदेवाने पाहिलं. त्या पाटलाने वासुदेवाला पाहिल्याबरोबर ती बाई बी तशीच होती पाटली. त्या पाटलाने लगेच त्या बाईच्या मांडीवर डोकं टेकलं नाही का. ती आता याला सांगण्याला नाही का. आणि मग ती वासुदेवा म्हणजे पाटील पैसा, पाटील पैसा असं म्हणलं. ती बाईने लगेच म्हणे, काय वासुदेवा काय समजलं बाबा, पाटील तर उडत गेले म्हणे पाटील. हा पाटील जिवंत नाही आता, आता कुठून पैसे देऊ नाही का, जिवंत असते तुम्हाला पैसे दिले असते. वासुदेव विचार केला म्हणे बाई मरू दे आता पाटील गेले, एवढं एवढे गेले आता झालो म्हणे नाही का. आल्यासारखी पाटलाची मूठ करून जातो नाही का. आता तसं जी मागं जातो ती पाटलाची मूठ करतो. मग गावातून लोक जमले, ते बाय नियमाप्रमाणे बाया माणसाने ते पाणी ठेवलं, पाणी असं कडाक टाकलं, हा कडाक टाकलं. पाटील बाहेर आणले. बाहेर आल्यानंतर पाटलाला ते कडक पाणी पाटलाच्या चटका पडला पाटलाला, तरी तो सहन केला त्याला. तिने आलं बोलावं तो पैसा द्यावा लागतो. पाटील त्या ताटेला आवाळला, ताटेला आवाळला, ते चार भांडे कधी पाखाडे केले मसालवाड्यात गेला. मसालवाड्यात सरळ रस्ते आणि सरळ रस्त्यावर पाटील त्या सगळ्यात घातला. हा आता वासुदेव तिथंच होता, वासुदेव तिथं सरणात घातल्यावर आता पाटलाला अग्नी द्यायचा, पाटलाला अग्नी द्यायचा ठरलं. अग्नी पेटायचा. मग त्या वासुदेव वाटलं, वासुदेव म्हणजे हे पांडुरंगाने वासुदेव रूप घेतलेलं होतं. पांडुरंगाला त्या पाटलाची दया आली म्हणजे हाक मारणारी. मग वासुदेव त्या सरणाजवळ गेला, ते ते पाटलाला बोलला, मी पाटील पैसा सुटला. ते लगेच धक्का ते हाय पठ्ठ्या उठला, लगेच तो पाटील उठून उभा राहिला. म्हणजे सांगायचं महत्व, इतका कंजूस पाटील होता. हा असं आहे. तर असं आहे, बाई म्हणे खरे मरता तरी बरे नाशी येते घरे थोपकोनी. तर सारे त्या म्हातारीची हाडहाड हाडहाड झाली, शेवटी त्याला ते मरावं नाही असे. म्हणून मग तुका म्हणे न होती कुणी एक चक्रपाणी वाचू दे. तर भगवंताशिवाय काय नाही. माणसाने परमार्थ करावा, संसार करावा आणि परमार्थ करावा. जितका तुम्ही संसार चिकटीने करा त्या पद्धतीने. समजा आता आपण आपला संसार कसं करतो, आता आपण जर समजा आता उसाला पाणी देत असतो, एखाद्या ठिकाणी जर चढ असला चढ, त्या ठिकाणी पाणी जात नाही, मग आपण काय करतो, थोडं घेऊन कुदाळ घेऊन उकरून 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 थेट त्या कडाला पाणी नेऊन घालतो. ते ती सरी भिजवतो, मग ते आपल्याला बरं वाटतं. त्या पद्धतीनं रोज दहा मिनिटं पहिला नित्य नेमाने असं परमार्थ केलं पाहिजे. नित्य नेमाने आम्ही ते पाणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ त्या करू. म्हणजे भगवंताची सेवा अगदी रोज नित्य नेमाने केली पाहिजे, तर त्याच्यात आपल्याला फल मिळतं. नाही तर आपण जर नुसतंच हे वरवर जर दिसायला गेलं तर त्याचा काही उपयोग नाही. पांडुरंगाची सेवा नित्य नेमाने करा असं शास्त्र सांगतं. आता तो नित्यनेमाने सेवा करणार दररोज असं जर नाही केलं, नुसतं आपण बरोबर परमार्थ जर केला तर त्याचं फल आपल्याला वाईट मिळतं. एक आंधळा होता, आंधळा आंधळा आता ही नगरी, ह्या नगरीच्या बाहेर त्या आंधळ्याला जायचं होतं. नगरीच्या बाहेर जायचं पण तो जीव आंधळा होता. पूर्वी असं होतं तर नगरीला कोट होता कडाने सारखं, पूर्ण गावाला एकच दरवाजा असं होतं.
एक दरवाजा असल्यामुळं त्या त्याच दरवाजा जायचं. मग त्या अंधार होता, त्या अंधाराला आपलं असे लोक चालले होते, त्यांना विचारलं आणि मला या बाहेर जायचं. मग एक माणसाने त्या सांगितलं, बाबा तुम्ही आंधळे, तुम्हाला असं करू नका, ही भिंत म्हणे, ह्या भिंतीला धरा आणि असे चालत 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 जा आणि ज्या ठिकाणी तुमच्या हाताला भिंत लागणार नाही त्या भिंतीतून तुम्ही बाहेर पडा. असं त्या माणसाने त्या आंधळ्याचा त्या भिंतीला हात लावून दिला आणि तो अंधारा निघाला. त्या आपला आता सारा गावतोच होता, त्या अंधारा चालला असा करीत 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 नेमकंच ते दरवाजा आला तर कर्म धर्म संयम झाला, त्याचं प्रारब्ध त्यांना जसं त्याचं जसं गती होती कर्माची, नेमकं दरवाजा आला त्याच्या अंगाला गच करणं आणि मग ते नेमकं दरवाजा आला का त्या गच करणं खाजू येईल, खा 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 खाजायचा आणि खाजलं त्याला तर तेवढ्या टायमात तो दरवाजा उघडून जायचा, परत हाताला भिंत लागायची, चालला बाबा नाही का. असं करून करून ते मग ते फिरताना त्याला ठेस लागायची. आता हे नगरीतलं आपण पाहतो शहरात ह्या मोऱ्या आहेत, हे संडासाचं पाणी वाहते त्याच्यात पडायचा, हा त्याच्यात त्याचे भलते हाल व्हायचे, हा नाही का. तर याचं कारण आपण जे काय म्हणतो चौऱ्याऐंशी लक्ष येऊ, तर चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा जो भोग आहे या पद्धतीने त्याला ते भोगावं लागत होतं. असं मग ते सारं घाण पाणी, संडासाचं पाणी त्याच्या नाका तोंडात जात होते आणि ते प्रत्येक वेळेस आला तर त्याच्या कर्म धर्म संहिता ती खाज यायची आणि खाज येऊन परत उठला तर ती भिंत हाताला लागायची, असं त्याचा नित्यनेमाने ती चालायची. तर याकरता माणसाने परमार्थ अगदी शिकवणी करायला पाहिजे. आधी आपण पंढरीची वारी करतो नेमाने, पंढरपूर जरी गेलो तर नित्यनेमाने रोजचा हरिपाठ करणे, देवपूजा करणे, नाही का. हे जसं आपण प्रपंच नियमाने करतो तसं परमार्थही नियमाने करायला पाहिजे. परमार्थ जर नियमाने नाही केला तर काही उपयोग नाही, नाही का असे. तर आता ह्या मावल्यात ह्या मावल्यात फार शक्ती, यांच्यासारखं सामर्थ्य कोणाचं नाही. तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता, हा इतकी सत्ता या मावल्यात नाही. तर जी पतिव्रता स्त्री असते तिच्यात फार सामर्थ्य असते.
एक त्या गावामध्ये एक पतिव्रता ते आपलं असं तांदूळ काढी बसली, तांदूळ काढी होती अशी मोकळा. जवळ तिथे शेजारी व्यक्ती झाली आणि तिथे जवळ बसली. ती बाई तांदूळ काढी ती. त्या तांदूळ काढणारीचा मालक रानात आला आणि ते दारातच उभा राहून काय म्हणे, काय मला पाणी आण. मग त्या बाईला लगेच उठली आणि पाणी आणायला गेली. ते मुसळ असं असं फिरत होती, ते असं वर सोडून गेले, ते मुसळ तसंच वर राहिलं असं झेलतं. आणि ती शेजारी बसून दिली का ती टुकमुक भाजी ते मुसळ. मग तिला ते त्या तिच्या पतीला पाणी लावून पाणी दिलं, ते पाणी प्याला. पाणी प्याल्यानंतर ते गेला आणि ती ती बाई परत तिला आली मुखाजवळ आणि ती अशी ती काढू लागली. काढू लागल्यानंतर ही शेजारी बाई होती तिला विचारायला लागली की बाई, हे असं कसं काय झालं, हे मुसळ वर आले तरी कसं काय राहिलं नाही का? ती म्हणे, बाई असं आहे ते, मी माझ्या नवऱ्याच्या आज्ञेच्या बाहेर वागत नाही, ते जसं सांगते तसं मी वागते, त्यांची आज्ञा मी कधीच मोडीत नाही, म्हणून मला त्या त्याचं हे फळ आलेलं आहे. म्हणजे अशा हे मुसळ जे वर राहिलं तर त्याचं फळ हे आहे मला. म्हणजे मग सोपं आहे. आता ती बाई अशी होती, ती नवऱ्याला दररोज शिव्या द्यायची, त्याला शिळे तुकडी, त्याला भाकर नाही, तुकडा नाही, त्याला राग राग करायची. आणि तिला विचार केला की हे सोपं काम नाही पतीवर व्हायचं ठीक आहे. मग त्याचा नवरा आला, नवरा आला त्याने असं गरम पाणी ठेवलं, गरम पाणी ठेवलं तर त्याला एक साबण आणली, साबणीचे दान सारं स्वच्छ ठेवून खाऊन आंघोळ बिंघोळ. आणि ते मनात विचार करून त्या कोणता टेम्पो मला वाज म्हणे काय भानगडी आताही सोय चालली आपली, चाललं म्हणे काही पण आपली सोय चालली ना. त्या आंघोळ बिंघोळ घालून पोटभर जेवण बिवण आणि पद्धतीने केलं. हा, मग त्याला सांगितलं उद्या तुम्ही रानात जा आणि मोळी आणा तो लाकडाची, आणि मोळी आणली का ती मोळी खाली धपकन तिथे टाका आणि मग मला पाणी मागा. बरं, म्हणजे सोपं आहे. मग अशी तिने आपल्या हिशोबाने काय थोडे दुसऱ्या दिवशी सकाळी हायला कुऱ्हाड घेतली, रानात गेला, लाकडं तोडली, मोळी घेतली डोक्यात, दहा मोळी घेऊन आला. दुपार झाली होती. दुपार झाल्यानंतर धपकन म्हणजे न्याय पाणी आण.
तर तिला वाटलं बरं झालं पाणी माहिती. ती लगेच उठली, पाणी आणायला चालली. तर तिला असं वर पाहिलं, मुसाळ तरंगलं की नाही. असं वर पाहिलं होतं, तिच्या थोबाडावर जे मुसाळ चढलं, पुरुषात सारे पडले, ती गोळीची झाली सगळं. जेव्हा खवळली तेव्हा त्याच्या मागं चप्पल घेऊन तिला कशी भाकर काय नाही. तर तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. तर त्या त्या नवऱ्याच्या आज्ञेत जर पालन केलं तर तिच्या अंगात ती सत्ता उत्पन्न होती. नाही तर हिला काय अशी बनावट पतिव्रत्याचं काही उपयोग नाही. घेतण्याचे अंतकाळी ना कोणी नाही वापरण्याचे. झाल्या हिने शक्ती नाक डोळे गळती पळून जाते रांगापुढे. बाई म्हणती खरे, बाई म्हणती खरे, नाशेले घरे थुंकून या. तुका म्हणे न होती कोणी एक चक्रपाणी वाचून या. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. यमाई माता की जय. तुळजाभवानी माता की जय.